आज आपण 19 या अंकांची ओळख नोटा आणि ह्या काड्यांच्या साह्याने करून घेऊयात. ह्या काड्या काढताना 19 सर्व काड्या का काढायच्या, तर पुन्हा पुन्हा अंक मोजून मुलांचे मागील अंक देखील लक्षात राहतात. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. ह्या 10 काड्या साईडलाच ठेवायच्या. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. बघा, 19 पर्यंत अंक मोजताना 1 ते 18 देखील अंक मोजून झाले. आता 19ची दोन नावं आहेत, 10 आणि 9 19. आणि जेव्हा आपण ह्या 10चा गट्टा बांधतो तेव्हा तयार झाला हा एक दशक, 1 दशक 9 19. नोटांच्या साह्याने देखील बघूयात. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19. 19ची दोन नावं कोणती सांगितली मी? 10 आणि 9 19, 1 दशक 9 19. 19 अक्षरात कसं लिहितात बघा. हे बघा, अक्षरामध्ये 19 या पद्धतीने लिहितात. 19 लिहित नाहीत. 19 अशा पद्धतीने 19 अंकाची ओळख मुलांना करून द्या.